एक व्यक्ती जीवनामध्ये सारखं सारखं असफल होत होती आणि त्या व्यक्तीला कळलं की स्वामी विवेकानंदांना या प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि म्हणून एक खूप खूप मोठी आशा घेऊन ती व्यक्ती स्वामी विवेकानंदांची भेट घेण्यासाठी गेली आणि मग स्वामी विवेकानंदांनी त्यांनी त्यांचा प्रॉब्लेम सांगितला की मी जीवनामध्ये सारखं असफल होत आहे. यावर त्यांनी स्वामी विवेकानंदांनी काहीच उत्तर दिले नाही. त्यांच्या हातामध्ये त्यांचा डॉग होता. स्वामी विवेकानंद म्हटले की जा, या डॉगीला फिरवून आण. मग असं म्हटल्यानंतर त्या व्यक्तीने कुत्रा घेतला आणि कुत्र्याला फिरवण्यासाठी बाहेर गेला. पंधरा ते वीस मिनिटानंतर बाहेरून आल्यानंतर स्वामी विवेकानंदांनी पाहिलं की कुत्रा हा खूप दमलेला आहे आणि ज्या व्यक्तीला कुत्रा फिरायला लाव सांगितला होता त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह दिसत होता. असं म्हटल्यानंतर स्वामी विवेकानंद म्हटले की कुत्रा एवढा दमलेला का दिसत आहे? तसं म्हटल्यानंतर त्या व्यक्तीने सांगितलं की हा कुत्रा गल्लीतल्या कुत्र्यांच्या पाठीमागं पळत होता आणि पण मी मात्र एका साईडनी सरळ व्यवस्थित चालत आलो आहे, त्यामुळे मी फ्रेश आहे आणि कुत्रा दमलेला आहे. मग स्वामी विवेकानंद म्हटले की तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं. तू दुसऱ्यांच्या पाठीमागं फक्त धावत आहेस, दुसऱ्यांचं अनुकरण करत आहेस. तुझं लक्ष, तुझं ध्येय हे तू ठरव आणि ते गाठण्याचा निश्चित प्रयत्न कर, म्हणजे तू जीवनामध्ये निश्चित सक्सेस होशील आणि तुला जीवनामध्ये जे पाहिजे ते मिळेल, नेहमी नेहमी असफल होणार नाहीस. असं म्हटल्यानंतर त्या व्यक्तीला कळून चुकलं की खरंच खूप थोर आहे स्वामी विवेकानंद.